अतिक्रमण मीन्स अतिक्रमण असतं, त्याचं पुनर्वसन कधी करायचं नसतं. थोडंफार तुम्ही कमी पडला का? इथं येणारा रुग्ण महत्वाचा, त्याचा जीव महत्वाचा का अतिक्रमण महत्वाचं, हे प्रत्येकाने जरा थोडंसं चिंतन करणं गरजेचं आहे. काय बघा, रायवलीमध्ये ना तुम्हाला सांगतो, आम्ही कुठल्याही समाजाविरोधात नाही. मोठ्या साहेबांनी आम्हाला असं शिकवलं नाही, उद्धव शिकवलं नाही. परंतु काही लोकांनी रायवली करण्यासाठी, एकामेकाची खोड काढण्यासाठी, एका खुर्ची हिसकावून घेण्यासाठी हा धंदा मारला त्या चौकात त्या तुमच्या. माझा आरोप आहे. का गुन्हे दाखल केले तुम्ही? वीज चोरताय तुम्ही, सांगताय पाणी चोरलंय. आज अनधिकृत घेतलं होतं ना, घेतलं होतं का नाही साहेब? मग काय साहेब, कसं चालणार? असं नाही पाहिजे. हा दवाखाना का भाजी मंडई नाही. दवाखाना परिसर स्वच्छच राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे. हे सगळ्यांना समजायला पाहिजे. आम्हाला समजते तर समोरच्या पण समजायला पाहिजे ना. हे राजकारण राजकारण ठिकाणी केलं पाहिजे. तर हे कालचं अयोग्य होतं. सरकारी कामाचा अडथळा तुम्ही गुन्हा नोंद करू शकताय, मला वाटलं तर. हा हा?
बरोबर बरोबर साहेब, बरोबर आहे.
आतापर्यंत काय केलं?
शेवटचं वाक्य बरोबर आहे.
काय होतं?
बरोबर आहे.
आम्ही आज तुझं शंभर टक्के आता लगेच आमचे काळंतरे वगैरे पी आय वगैरे गाडी घेऊन त्यांना
लगेच
लगेच आम्हाला अटक केली.
घालायला स्वस्त आहे ना
केले असतील.
आता गार्ड किती आले बघितलं ना?
आम्ही आता, एकदम स्वस्त आहे आता सध्या. तर लढणार कोण नाही, विचारणार कोण नाही, असं कुठल्याही जिल्हा प्रशासन समजू नये.
आपण आज आला काटा घेऊन उभा आहे.
सव्वीस तारखेला आम्ही आयजी साहेबांसमोर बसणार आहे. नशिली पदार्थ, अवैध व्यवसाय, हे जे काय काय चालले ना, हा ट्रेडिंग, कोट्यावधी रुपयाचे व्यवहार, हे आता आयजी साहेबांसमोर दहा ते बारा आम्ही सगळी बसणार आहे. विषय हातात घेतला, थोडा लेट होतोय, थांबणाऱ्या माणसं आम्ही नाही आहे. आणि तुम्ही कुणी समजू नका की आम्ही सत्तेत आम्ही गप बसलोय. चांगलं काम केलं कौतुक करणार, चुकीचा जाब विचारणार आम्ही, असे मंडळी आम्ही आहोत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.